आम्ही एक एक गोष्ट एक एक गोष्ट ड्रग्ज करू ते सगळं ड्रग्ज करतोय हे रेप आणि हे उरण मध्ये परत कधीच नाही होणार असा हे गॅरंटी घेऊ शकतो का आम्हाला पाहिजे परत कधी झाला आणि असं हे विचार पण नाही आला पाहिजे एक एक पोरं आजकालचे छोटे छोटे पोरं सात आठवीचे सातवीचे पोरं ड्रग्ज करतात स्कूल मध्ये ते चार फाट्यावरती त्या त्या जाग्यावरती ते ड्रग्ज विकतायत खुले आम उरण मध्ये एवढूच उरण आहे काय करत पोलीस प्रशासन काय करतो काय करत हे पोलीस टाकतायत बेल भेटली काढतायत कचेरी मध्ये जा कोर्टात जा पण ते दे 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 रेप झालाय ते प्लीज आणि आताच्या आता जा होल्डून काहीच नाही होणार आहे आणि हे परत कधीच नाही घडायला पाहिजे हे खूप शंभर टक्के फाशी मिळणार हा विषय वडील आता आपल्याला पोलीस यंत्रणा आध्यात घेऊ शकतो का नाही मग आपण न्याय पोलिसांकडून आणि शंभर टक्के वडील आहेत

याच्याबद्दल नाही कामे आवर्जून एक नव्या अनुभव सांगा की या गोष्टी बंद व्हायला पाहिजे आपल्या उरण तालुक्यामध्ये